आज असला भयंकर पाऊस पडला आणि आमचं घरच गेलं की पाण्यामध्ये. पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला सगळा विषय समजून जाईल. दुपारी मस्तपैकी भिजून भिजून आलो होतो मी बारशी होऊन. आपलं झोपलो मस्तपैकी. सकाळी उठून बघतो तो वाशीमध्ये असला भयंकर पाऊस झाला होता. आमच्या तिकडे पलीकडे वडा होता, त्या वडामधलं पाणी सगळं वाहून आमच्या त्या रस्त्यावर नुसतं पाणीच पाणी, जिकडे बघावं तिकडेच पाणी. मला प्रश्न पडला आता पाण्यामध्ये वाशी का वाशीमध्ये पाणी, एवढा मोठा प्रश्न पडला होता, कारण की एवढं भयंकर पाणी होतं ना, तिकडले माणसं इकडे अडकली, इकडले माणसं इकडे अडकली. आणि विषय येई जाऊ द्या हो, रस्त्यावर पाणी झालं ते झालं, पण आमच्या घरामध्ये पाणी शिरलं. इथं जाऊन बघतो, इथं बी आतमध्ये पाणी शिरलं. आमचे आजी आजोबा झोपले होते घरामध्ये निवांतमध्ये, त्यांना माहिती बी नाही पाणी आले घरामध्ये. असलं भयंकर पाणी आलं होतं आतमध्ये रे बाई. वाशीमध्ये पहिल्यांदा एवढा मोठा पाऊस पडलाय. मी पहिले दुकानामध्ये गेलो, सगळे अंडे बिंडे काय केले, सगळे ह्याच्यावर टॅबवर नेऊन ठेवून दिले. मला पाऊस बिऊस जास्त बिस्त आला वापस तर सगळे अंडे वाहून गेले, सगळं माझं नुकसान होतं. म्हणून पहिलं मी काय केलं, अंडे सगळे उचलले आणि ट्रेवर नेऊन ठेवून दिले. आता मी आपलं पुढे जाऊन बघतो, म्हणजे आता पाणी कमी होतंय का नाही काय की, पण पाणी काय कमी व्हायचं नाव घेत नव्हतं. आता ऊन तर आलो होतं, पण मला असं वाटत होतं तासा दोन तासाने पाणी कमी होईल, पण ह्याचा प्रेशर बघता मला असं वाटत होतं नव्हतं आता लगा वाशी जाती काय की वाहून. आता असलं भयंकर पाऊस पडला होता. आणि म्हणलं काय आता ढगफुटी म्हणत होते लोक, आता म्हणते आणखीन दुपारी पाऊस पडणार. अरे म्हणलं काय पावसाचं आता कहर करतो काय. अरे पाऊस पडलाय ते पडलाय, पाणी आलंय ते आलंय, जाऊ द्या सगळं खरं आहे. पण हे कचरा सगळा आला ना आमच्या दुकानासमोर येऊन थांबलाय, तिकडे थांबलाय. आता म्हणले पाणी जाईन ते जाईन, पण कचरा आम्हाला काढावा लागणार आहे नंतर. नाळाला आमचं एवढं पाणी आलं होतं भरपूर. आता मला आपल्या पाण्याचं टेन्शन नाही, नुसते आंघोळ करताना बरोबर नुसते आंघोळ करायची. आपला भाऊ म्हणला चला आता पाणी कुठं कुठं आलं सगळं बघून येऊ आपण, दौरे मारून येऊ जरा, आपले पाणी बिणी करून जरा कुठं कुठं आले पाणी. त्याला म्हणलं चल. मारायला गेला होता आम्ही पहिला दौरा मारला तहसीलवर. असलं पाणी म्हणतो गुडघ्याची वर. अहो एखादा लहान लेकरू ठेवलं त्यात बुडून जाईल एवढं पाणी होतं त्या रस्त्यालाच फक्त. नंतर आणखीन आमचा दौरा चालला होता कॉलेजच्या रोडनी. इथं आला त्या पार्क पशी बी असलं भयंकर पाणी. इथनं काय नाही थांबा तुम्हाला आणखीन पार्कच्या आतलं दाखवतो. अरे ते धबधबा नसतं का, धबधबाचा प्रकार कसा असतो तसा त्या प्रकार झाला होता पार्कमध्ये. असला भयंकर पाऊस झाला होता पार्कमध्ये पण बाई चालता येत नव्हतो. तिथनं आम्ही वापस तशीच रोडने गेलात, पण ऑपोजिट साईडने गेला होता. इथनं माणूस आपला चालला होता प्रयत्न करताना मला हाका मारून इकडे घेतलं. मला तुला काय वाहून जायचंय का, वाहून जायचं का तू, आपल्या गप तिकडे जाऊन बस की. तिथं आमचा दौरा चालला होता पारा चौकमध्ये. इथं आलो, इथं बी आमचं जे पूल आहे का त्या पुलात इकडं पाणी येते, पण इथनं बी त्याच विषय होता धबधबाच. हा नुसते धबधबे बघायचे होते आज वाशीमध्ये. पाण्यामध्ये वाशी का वाशीमध्ये पाणी ते आम्हाला कळायला गेले. तुमच्या गावाला किती पाऊस पडला ते नक्की सांगा, कारण आमच्या गावाला पूरच आला. देवाला प्रार्थना करतो आणखीन काय पाऊस पडू नये बाबा.